सर्वजण कटिबद्ध आहोत. धन्यवाद. बंदीचा निर्णय तुम्ही म्हणतात ना, तसं असण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण त्याच्यामध्ये आणि असं जर असेल, हा जो आकड्यात तफावत जी आहे ना, याच्यामध्ये आपणच जबाबदार आहोत राज्य सरकार म्हणून. इतर राज्यांच्या लॉटऱ्यांची जर तुम्ही पाहाल ना, जाहिरात इतक्या मोठ्या प्रमाणावर होते ना, महाराष्ट्र राज्य लॉटरीची जाहिरातच होत नाही. तुम्ही कुठे टीव्हीवरती, मोबाईलमध्ये, इंस्टाग्राम, कुठेही कोणत्याही चॅनेलवरती त्यांची महाराष्ट्र राज्य लॉटरीची जाहिरात येत नाही. महाराष्ट्र राज्य लॉटरी महाराष्ट्र राज्याच्या स्वतःच्या एवढ्या अधिकृत साईट्स आहेत, ST depots असू दे, मंत्रालय असू दे, अशा कोणत्याही ठिकाणी ते मोफत कुठेही आपली जाहिरात करू शकतात. पण सरकारची उदासीनता आहे की जाहिरात होत नाही. हा संशोधनाचा विषय आहे, कारण ही लॉटरी पूर्णपणे उत्पन्न मिळवून तर देते, कुठेही घाट्यात नाहीये. नक्की याच्या मागे कोण आहे? मुंबईतून सगळी सत्र हलतायत का दिल्लीतून हलतायत का कोणालाही लॉटरी महाराष्ट्राची मुद्दामून बंद पाडायची आहे का? याच्या मागे काहीतरी षडयंत्र सुरू आहे. कारण नफ्यात असलेला आणि प्रत्येक गोष्ट सरकार ही नफ्यासाठी सुरू करत नाही, ही एक योजना आहे. त्या योजनेतून हजारो लोकांना, लाखो लोकांना त्यांच्या उपजीविकेचं साधन निर्माण व्हावं यासाठी म्हणून ही लॉटरीची योजना सरकारने आणली होती. तर त्याच्यातून नफा होतोय तरीही ती बंद करायच्या मागे काही लोक लागलेले आहेत.
एकाच्या तक्रारीवर बैठक घेऊन बंद करण्याचा निर्णय म्हणजे एकाच्या तक्रारीवर
आमच्या माहितीनुसार दिल्लीतला कोणतरी एक मोठा बडा मंत्री, माजी मंत्री या सगळ्या याच्या मागे लागले, या षडयंत्राच्या. त्याला कुठून तरी महाराष्ट्रातील राज्य लॉटरी बंद करायची आहे, पण त्याच्या मागे त्याचा सुप्त हेतू काय तो अजून लक्षात येत नाही आमच्या, की नेमका या गोरगरीब लॉटरी विक्रेत्यांच्या मागे का तो हात धुवून लागलाय.
इतर राज्यातल्या लॉटरी आहे त्यांचं तरी सरकार नाहीये महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद व्हावी.
शक्यता खूप धुसर आहे या गोष्टीची, कारण हे सर्व या ज्या लॉटरी आहेत ना महाराष्ट्राच्या बाहेरच्या, त्याही महाराष्ट्रात रोजगार निर्मितीच करतायत आणि त्याच्यात त्या नियमितपणे त्यांचे टॅक्स, GST हे जमा करतायत. त्याच्यामुळे लॉटरीची विक्री कुठूनही वाढतेच.
सध्या किती
मेयरला बोलू दे.
पुन्हा विचारा एकदा. विक्रेत्यांचा आकडा काही हजारांच्या घरात आहे सध्या. पूर्वी हे लाखो विक्रेते होते आणि नक्कीच 98. आता तशी नेमकी नोंद तुम्हाला सांगता येणार नाही लॉटरी विक्रेत्यांची, कारण आहे ना विविध ठोक एजंटांच्या मार्फत राज्यभरात या लॉटरी विकल्या जातात. त्याच्यामुळे एक्झॅक्ट ह्या क्षणाला आकडा देता येणार नाही, पण काही हजारांच्या घरात नक्कीच आहेत, कारण लाखो तिकिटी आपल्या विकल्या जातात राज्यभरात.
आम्हाला जे समजलं आहे, म्हणजे अधिकृतपणे समजलेलं आहे, आमच्या पत्रव्यवहार तसा काही नाही आहे त्यांचा, पण त्यांच्या गेल्या 4 महिन्यापासून या हालचाली चालू झालेल्या आहेत. हा, त्यांचं जे प्रशासकीय ते लोक आहेत ना, अजून मंत्र्यांसमोर आले, कॅबिनेट समोर आलेले नाही आहे. त्या त्यांचे ते हे आहेत आपले सेक्रेटरी, फायनान्स सेक्रेटरी असे ते त्यांचं जे मंडळ आहे त्या लोकांनी याची तयारी जी केलेली आहे. 1 एप्रिलपासून तिकीट छापायलाच दिलेले नाही आहेत. शेवटचा ड्रॉ गुढीपाडव्याचा, दरवर्षी तो गुढीपाडवाचा जो ड्रॉ असतो किंवा सणांचा हा लेट असतो 4-5 दिवस. आता काय केलंय, 30 तारखेला गुढीपाडवा आहे आणि 29ला ड्रॉ ठेवलाय. असं कधीच होत नाही, या 55 वर्षात कधीच झालं नाही. म्हणजे हे ज्यांचं षडयंत्र आहे की नाही, हे बंद करायची पूर्ण तयारी करून कॅबिनेट समोर ठेवत आहेत. पण आम्हाला काही लोकांकडून माहिती मिळाली म्हणून आम्ही हे अगोदर हालचाल करतोय की त्यांनी काय करावं. 90 आणि काही याच्यात हे लॉस नाही आहे महाराष्ट्र सरकार, कारण 90% विक्री झाली तरी पण हे बक्षीस देत नाहीये. काही अनसोल्डमध्ये तिकीट काढतायत. तुम्ही आम्ही 90% तिकीट विकले तर तुम्ही सोल्डमध्ये प्राईस काढा ना 1 करोडचं, तर बॅलन्स तिकीटमध्ये काय येते? अशा बऱ्याच चुका आहेत त्यांच्या. आणि 100% महाराष्ट्र राज्य लॉटरी फायद्यात आहे हे दाखवत नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे TDS वगैरे हे दाखवतच नाही, इन्कम टॅक्स नेट फायदा फक्त दाखवतात. आता हे TDS आणि GST हे पण सरकारला जमा होते ना, मग ते सरकारला मिळतं, मग ते काय नाही प्रॉफिट दाखवत. यांना कुठून तरी ते बंद करायचं आहे. आणि याचा चुकीचा अर्थ हे लोक लावतात.
सरकारने याचा एक प्रश्न आहे, मागच्या वेळी नाताळ बंपर निघाली होती आणि ते फक्त 70% विक्री झाली होती. विक्रेते कुठे कमी पडते म्हणून सरकार नोकरी बंद करते, काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, सरकार फक्त, पण सरकारने आमच्या कुठे ऐकते? आम्ही सांगतोय ना तुम्हाला कशी तिकडी वाढेल. AC मध्ये बसून तिकडी नाही वाटत. हे जे बसले आहेत ना रोडवर, आम्ही जातो, अंध अपंग जे लोक आहेत, जे पावसात उन्हामध्ये जे बसून धंदा करतात, त्यांना काय तुम्ही करताय? सरकारी लॉटरी आहे ना, कमिशन तुम्ही देताय, पण ते तुमच्या महसुलामध्ये किती वाढ करतायत? हा, इतर परराज्यातले लोक बघा, कॉम्पिटिशन मध्ये तुम्ही उतरतच नाही. तुम्हाला
स्टॉलवरती परराज्यात लॉटरी लागलेले असतात, त्यामुळे महाराष्ट्र लॉटरी विक्रीच होत नाहीये.
नाही नाही, पण ते सरकारने त्याच्यावर का नाही अध्यादेश काढत की तुम्ही का विकत नाही तिकीट म्हणून? सरकारला समजत नाही? कित्येक लोक असे जर विकत असतील तिकीट परराज्यातल्या फक्त, तर तुम्ही काय उपाययोजना करताय? तुम्ही सर्क्युलर का नाही काढत की परराज्यातले तिकीट विकणाऱ्यांनी महाराष्ट्राचे लॉटरीची तिकीट विकलीच पाहिजे, ती लॉटरी स्टॉलवर असलीच पाहिजे, असं ते का नाही करत? एसी मध्ये बसून फक्त ऑर्डर देतात.
सरकारच्या लॉटरी बरोबर लॉटरी विक्रेत्यांना मोठ्या प्रमाणात स्क्रॅच अँड विन लॉटरी, ज्याच्यावर महाराष्ट्रात बंदी आहे, लॉटरी विक्रेते आजकाल त्याच लॉटरीवर जास्त जोर देतात. त्याच्यामुळे तर लॉटरी सरकारी लॉटरीची विक्री कमी झाली असं वाटत नाही सर.
काय करतात आयुक्त? काय करतात लॉटरीचे आयुक्त? काय करतात? त्यांना 2-2 3-3 चार्ज दिलेले आहेत. एक लॉटरी आयुक्त आम्ही सांगतोय किती वर्ष एक स्वतंत्र आयुक्त नेमा. एवढा करोडचं प्रॉफिट आहे, त्या आयुक्तांना जीएसटीचा चार्ज, आणखी दुसरे चार्ज, ते मंत्रालयात कधी बसणार? याच्यामध्ये आयुक्तांच्या कार्यालयात कधी बसतात? कधी मिळतच नाही आम्हाला. जेव्हा जेव्हा जातो ते इकडे गेल्या, त्या तिकडे गेल्या. मग
तुमची संघटना याच्यावर आवाज उठवणार का?
ह्याच्या आम्ही आता उठवतोच आहे. बंद झाली ना लॉटरी तर त्याचं नेतृत्व मी करेन.
त्याच्या आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे?
आता सगळं बघतो आता काय होते ते. अजित दादा एक शेवटी काय म्हणतात त्याच्यावर सर्व आंदोलन आहे. आता त्यांनी सांगितलं की आता आम्ही प्रशासकीय जे आहे त्या कार्यक्रम जे चालू आहे त्यांचा बंद करण्याचा, तो आता बंद करून आम्ही यांच्याकडे पाठवतो मंत्र्यांकडे. मंत्री काय म्हणतात ते बघा, असं त्यांचं म्हणणं आहे. आता मंत्र्यांना तुम्ही प्रश्न विचारा, तुम्ही जे आता चॅनेलवाल्यांनी त्यांना प्रश्न कुठे कुठे भेटतील त्यांना विचारा. एवढे लाख लोक बेकार होत आहेत. तुमचं म्हणणं आहे ना की इन्कम पाहिजे, इन्कम आम्ही देतो. आता 200 कोटी मिळते ना, पुढच्या एप्रिलमध्ये तुम्हाला सांगतो ना जवळजवळ 700 कोटी रुपये तुम्हाला मिळतील. पण आम्हाला विश्वासात घ्या ना, जे रोडवर बसतायत त्यांना विश्वासात घ्या ना. तुम्ही आपल्या मंत्रालयात बसून असे असे आदेश करताय, लॉटरी बंद करताय, आम्हाला का संशय येऊ नये? तुम्ही बंद लॉटरी करताय का संशय वर्षापूर्वी तो आता ह्यांना सांगतोय काहीतरी आणि महाराष्ट्रात लॉटरी बंद करा. ह्याचं काय षडयंत्र आहे? कोण यांच्या मागे आहे?
किती कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे?
हजारो कुटुंब उद्ध्वस्त होतील. आता कमी कमी होत आहेत का?
विरोधात रस्त्यावरचं आंदोलन.
100% 100% करणार.
प्रश्न या संदर्भात आपण कोणत्या राजकीय नेत्यांना भेटलेला आहे, लोकप्रतिनिधींना भेटणार आहे आपल्या
आम्ही बऱ्याच आमदारांना खासदारांना भेटलो, विरोधी पार्टीच्या पक्षाच्या, त्या लोकांनी सांगितलं आम्ही पाठवून सपोर्ट करतो, ओपनली करू शकत नाही. आणि आम्ही आयुक्तांना किंवा जे मंत्री आहेत त्यांना त्यांनी फोन वगैरे केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंकडे आम्ही गेलो, ते आमच्या बरोबर आहेत. हा भास्कर जाधव आहे, त्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही काय आंदोलन करा तेव्हा तुमच्या बरोबर आम्ही.
खप कमी असल्यामुळे सरकार लॉटरी बंद करते आहे.
साहेब, महाराष्ट्रातील
हा
लॉटरीच्या भविष्यावरती जगावं, लॉटरीच्या भविष्यावरती जगावं की
काय ते मला कळलं नाही.
लॉटरी हा लोकांना एक नसीबला संधी द्यायचा एक मार्ग आहे. सामान्य माणूसला काही संधी पाहिजे तर ते सरकारच्या माध्यमाने त्यांना संधी भेटते, तर ते संधी पण भेटते आणि महसूल पण भेटते, दोघं काम होतं. आणि त्या महसूलवरून लोकांना रोजगार तर झालाच आणि शासनाचे खूप चांगले योजना ह्या माध्यमातून होते आणि अगोदर पण झालेले आणि पुढे पण होऊ शकते. म्हणून आपल्याला रोजगार पण पाहिजे, संधी पण पाहिजे सामान्य माणूसना, असा हा विषय आहे.
आता जुगार कुठे हा? ह्या नशिबाचा खेळ आहे. जुगार वेगळा, जो सिंगल डिजिट जे असतो ना आकडा काढतो ते वेगळं, आणि हे चार अंकी आहे, हे नशिबाचा खेळ आहे, हे जुगार नाही. सरकारने आज जुगारासाठीच हे केलं ना, हे लॉटरी का काढली? आणि बऱ्याच देशात राज्यात चालते, जवळ 12-13 राज्यात चालते, ते तोट्यात नाही आहेत, ते हजारो कोटी फायद्यात आहेत. आणि महाराष्ट्र राज्य लॉटरी याला जुगाराचं स्वरूपच देऊ नका, ही खूप चांगली लॉटरी आहे. आता
10 स्टेट में चल रहा है वो बता दे.
लॉटरीमध्ये कोणालाही व्यसन लागत नाही, मी सांगतो तुम्हाला. सांगतो म्हणजे काय, लॉटरी एखादी लॉटरी तिकीट काढतात लोक, असे हजारो तिकीट नाही काढत की हजारो रुपये खेळत नाही त्याच्यात, 100 रुपये 200 रुपये तिकीटची लोक काढतायत.
ऑनलाइन लॉटरी जब से हुई है, जो फुटपाथ पे लॉटरी वाले भाई बैठते हैं, बंधु बैठते हैं, उन लोगों का धंधा भी नहीं हो रहा है और पुलिस कर्मचारी हफ्ते भी लेके जाती है। जो ऑनलाइन लॉटरी चलाते हैं, जिसमें बहुत से गरीबों के घर भी बेबाक हो चुके हैं, उसके बारे में क्या कहते हैं?
हाँ, हमने वारंवार उनको कंप्लेंट दी है, कमिश्नर को बोला है आप ये देखिए कुछ किधर चल रहा है, तो वो क्या बोलते हैं, हमने दे दिया होम डिपार्टमेंट में. होम डिपार्टमेंट में पुलिस का काम है ना, पुलिस लोगों ने ये करने का ना, कौन बोले उनको ना, हम भी कंप्लेंट देते हैं, लेकिन अभी पुलिस थोड़ा दिन करते थोड़े चालू होते, उसको क्या करेगा. अभी बहुत
आप लोग क्या कार्रवाई करेंगे सर?
हमने तो कंप्लेंट किया लॉटरी कमिश्नर के pass, वो लोग ने कुछ करना चाहिए ना.
तुम्ही कोर्टात का नाही गेलात? एवढा जर महत्वाचा प्रश्न आहे लॉटरी विक्रेत्यांच्या रोजीरोटीचा, न्यायालयात जायला पाहिजे होतं ना.
हो ना,
कधी पण आम्हाला अजून अधिकृत माहितीच नाही बंद होते ते. अधिकृत त्यांनी कुठे ऑर्डर काढली आहे?
छपाई बंद केली आहे.
फक्त आम्हाला एवढा डाऊट येतो की छपाई लवकर होते, ते एक एप्रिल नंतर त्यांनी छपाईच बंद केली आहे.
सरकारकडे काय कागदाचा तुटवडा आहे की सरकारकडे शाई संपली आहे?
सरकारचं एवढंच आहे की काहीतरी ह्याच्या मागे काळे काळे काय म्हणतात, काळं बेडा काहीतरी आहे ह्याच्यामध्ये. मुख्यमंत्र्यांना आम्ही फोन करून संपर्क केला दानवे साहेबांनी, त्यांनी सांगितलं मी बघतो काय ते, माझे ते काय लक्षात आले नाही, पण अजितदादा याचे मंत्री आहेत, ते आता तुमच्या माध्यमातून तुम्ही त्यांना प्रश्न विचारा की तुमचं काय म्हणणं आहे. अजितदादा चांगले आहेत, मुख्यमंत्री पण चांगले आहेत, त्यांना आम्ही सगळ्यांना चांगलं मतदान केलेलं आहे की आमच्यावर तुम्ही अन्याय करू नका, महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करू नका, ती पण तुम्हीच चालवा, तुम्हीच छापा आणि तुम्ही ड्रॉ करा, आम्ही फक्त विकणार. जर हो चालवत आहेत, पण त्यांना तर काही अडचण असेल ना तर मी सांगतो आमची संघटना चालवेल. संपूर्ण लॉटरी आम्हाला छापून द्या, आम्ही विकतो, पण तुमचं कंट्रोल पाहिजे. प्रिंटिंग करायला कोणाला देऊ नका, ड्रॉ काढायला कोणाला देऊ नका. कोणतीही अडचण असेल तर आम्ही करतो ना. किती योजना तोट्यात आहेत, लाडकी बहीण तोट्यात आहे, तुम्हाला सांगतो मी, वयोवृद्ध लोकांना पेन्शन देतात ते, झुणका भाकर योजना, हे एवढ्या मुलींचे शिक्षण योजना, शिवभोजन योजना, ST मोफत प्रवास, सिलेंडर दिवाळी भेट, वैद्यकीय सहाय्य, ह्या सगळ्या लॉस आहे ना तुम्ही. मग ह्याच्यातून तुम्हाला जर एवढे पैसे मिळत असतील तर तुम्हाला या योजना वापरायला मिळतील ना. त्या योजना तुम्ही चालू ठेवल्या नाही आणि ज्याच्यापासून तुम्हाला इन्कम आहे त्या तुम्ही बंद करतात. ही काय तोट्यात आहे का लॉटरी? आणि महाराष्ट्र लॉटरी तुम्ही जे अनधिकृत काय चालत असेल तर आमचं त्याला कोणाचाही सपोर्ट नाही. तुम्ही बंद करा. का बंद करत नाही? थोडी बडी कारवाई करतात, विचारा अजितदादांना बस, का बंद करत नाही तुम्ही? सरकारच्या ह्या गोष्टी सरकार हे नाही, लॉटरी म्हणजे जुगार नाही. आता काय करणार, कोण करतात त्याला आम्ही काय करणार? आम्ही वारंवार कंप्लेंट केलेले आहेत.
ऑनलाईन बंद करण्याचा बातमी आहे, ऑनलाईन बंद करणार, ऑफलाईन चालू असणार आहे, यामुळे कुठे ना कुठे तर रमी गेमला आळा बसणार आहे, त्याचं उत्तर हे काय वाटतं तुम्हाला?
याच्या
एक मिनिट. सध्या आपला जो आजचा एक प्रेस conference आहे त्याचा एक महत्वाचा मुद्दा, सरकार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपने लाखो लोकांचा रोजगार घेण्याचा काही डाव चाललाय, सरकारला महसूल भेटतोय तरी त्यांना महाराष्ट्र राज्य लॉटरी नाही चालवायची आहे, त्याचा काही प्रश्न आहे ते आम्हाला सरकारला पण विचारायचं आहे आणि आपल्या माध्यमातून विचारायचं आहे. जेव्हा महाराष्ट्र राज्य लॉटरी चांगल्यापणाने चालतंय, ते कधी तोट्यात नाहीये, प्रॉफिटमध्ये आहे. 18 कोटी त्यांना GST भेटलाय. महाराष्ट्रामध्ये लॉटरी इंडस्ट्रीमधून जसे साहेबांनी सांगितलं आणि सगळ्यांनी सांगितलं, 100 कोटीपेक्षा जास्त GST वगैरे भेटतात, टॅक्स वगैरे माध्यमातून भेटतात. लाखो लोकांना याच्यापासून रोजगार भेटू शकतो. अशी हे योजना आहे, अशी हे लोकांना नशिबाना संधी द्यायची लॉटरीच्या माध्यमातून खूप चांगले कार्य आपण करू शकतो आणि केले आहे. या विधानसभामध्ये पाणी पुरवठामध्ये अगोदरपासून 55 वर्षापासून जेव्हा महाराष्ट्र राज्य लॉटरी चालते तेव्हापासून त्याचा ध्येय लोकांना संधी द्यायचा आणि विकासाच्या कार्यामध्ये हातभार लावायचा काम या महाराष्ट्र राज्य लॉटरीने केलेलं आहे. अचानक महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद का करावी असा आमचा प्रश्न आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला विचारतोय. महाराष्ट्र राज्य लॉटरी महाराष्ट्रामध्ये चालू पाहिजेच, ती आमच्या सर्वांची एक प्रमुख भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
शहाजी, तुम्हाला एक प्रश्न आहे. सरकारमध्ये खप कमी आहे, आता गुढीपाडवा सोडत आहे 2 लाखांनी, किती तिकीट आपण दाखवणार सरकारला?
एक्चुअल आप अगर जो मुझे परमिशन दे तो मैं हिंदी में कुछ कहना चाह रहा हूं. हाँ, पूरे महाराष्ट्र की जनसंख्या 14 करोड़ है. भारत के काफी सारे राज्यों में आज लॉटरी चल रही है, पंजाब, नागालैंड, सिक्किम, मिजोरम, केरल. वहां के जो गवर्नमेंट सिस्टम है वो पूरी उसमें इन्वॉल्व होती है और वो पूरी पारदर्शकता से लॉटरी प्रमोटर को या किसी को भी अपॉइंट करती है. या तो केरल जैसे राज्य में खुद, जैसे महाराष्ट्र राज्य जिस तरीके से लॉटरी चला रही है उसी तरीके से अन्य राज्य लॉटरी चला रही है और वहां का महसूल करोड़ों में है, लोगों को रोजगार भी है और पारदर्शकता भी है और एक विश्वसनीयता भी है. वो सारी चीज महाराष्ट्र राज्य लॉटरी में भी है. आज भी हमारा गौरव जो 55 साल से चल रहा है वैसा ही है. यहाँ पे वाशी कार्यालय में लाइव ड्रॉ होता है, आप कभी भी सामान्य आदमी भी वहां पे जाके लाइव ड्रॉ देख सकता है. इतनी पारदर्शकता महाराष्ट्र राज्य लॉटरी की है और उन्होंने हजारों करोड़ देखे, जैसे आपने आंकड़ा सुना, 700 से ज्यादा लोगों को लखपति और करोड़पति बनाया है. तो ऐसी महाराष्ट्र राज्य लॉटरी को बंद नहीं करना चाहिए, ये हमारी प्रमुख भूमिका है. दूसरी, आज के जमाने में जिस तरीके से लॉटरी व्यवसाय और पूरी दुनिया आगे चल रही है तो हमें भी आगे बढ़ना चाहिए ना. एक परमानेंट आयुक्त हमने सालों से मांगा है, क्योंकि हम जिनके साथ मीटिंग करते हैं, समझाते हैं कि कैसे करना है, अन्य राज्य में ऐसा चल रहा है, हम इससे अच्छा कर सकते हैं, तो उसके पहले तो वो आयुक्त की बदली हो जाती है. तो एक परमानेंट आयुक्त चाहिए, एक पंचवर्षीय योजना चाहिए जिसमें वो अधिकारी लॉटरी उद्योग को ऊपर लाने के लिए ट्रांसपेरेंसी से क्या कर सकते हैं, वो सारी चीजें उसके अंदर होनी चाहिए. हमने हमारी कुछ मांगे हैं, जैसे सरकार ने अनसोल्ड लेना चाहिए, यानी कि बची हुई टिकट लेनी चाहिए. जैसे अन्य राज्य में प्रमोटर के माध्यम से बची हुई टिकट सरकार वापस लेती है, यानी कि विक्रेता को एक भी रुपए का नुकसान नहीं होता है. वो नुकसान नहीं होता तो टिकट भी ज्यादा रखता है और उनकी बिक्री भी ज्यादा होती है. इसी तरीके से मार्केटिंग एंड प्रमोशन, आज की तारीख में जितना हम मार्केटिंग और प्रमोशन करेंगे, जो दिखता है वो बिकता है. आप सबके News चैनल में भी हम काफी सारी चीजें News चैनल के माध्यम से हम अन्य अन्य कंपनियों की देखते हैं, तो हमारी महाराष्ट्र राज्य को ये क्यों नहीं करना चाहिए? मिली हुई जानकारी के अनुसार उनका सालाना प्रमोशन करने का बजट 2 करोड़ का था, पर ये लॉटरी विभाग ने कुछ ही पैसे उनमें यूज किए, बाकी के पैसे वापस दे दिए. जब आपका उसका मार्केटिंग का और बजट था वो आपने खर्चा नहीं किया, आपने आपकी जो दिवाली दशहरा का बंपर था उसका आप मार्केटिंग नहीं करोगे तो टिकट कैसे बिकेगी? ये सामान्य आदमी तक, 14 करोड़ जनता तक हमारा मैसेज जाएगा कि महाराष्ट्र राज्य लॉटरी ने ये ड्रॉ किया है, तो हमें उम्मीद है कि वो 14 करोड़ जनता महाराष्ट्र राज्य लॉटरी को पहले प्राथमिकता देगी और ये सुवर्ण संधि महाराष्ट्र राज्य लॉटरी को आएगी, यहाँ के विक्रेताओं को काफी फायदा होगा. उसी तरीके से महाराष्ट्र सरकार को 700 करोड़ से ज्यादा, ये प्रेस varta हमने इसलिए ली है कि राज्य लॉटरी तो बंद नहीं करना, ये हमारी ठाम भूमिका है, वो होने भी नहीं देंगे, पर 700 करोड़ से ज्यादा रेवेन्यू सरकार की अपेक्षा रेवेन्यू है, तो हम 700 करोड़ से ज्यादा रेवेन्यू महाराष्ट्र राज्य लॉटरी के माध्यम से आज डिजिटल युग आया है तो पेपर लॉटरी और डिजिटल युग के माध्यम से हम कर सकते हैं. जब अन्य राज्य कर सकते हैं, महाराष्ट्र हमारा सब चीज में नंबर 1 है, तो फिर वो महाराष्ट्र राज्य लॉटरी उद्योग में क्यों ना हो, जबकि पूरे देश और विदेश में भी लॉटरी और सबका इतना अच्छा सा प्रतिशत मिलता है, तो महाराष्ट्र राज्य लॉटरी को भी मिलेगा. हमारा संगठन और लॉटरी विक्रेता सभी मिलकर नाताल बंपर को बेचेंगे. 2 लाख टिकट स्कीम है, 2 लाख टिकट की स्कीम है. हम लोग गुड़ी पड़वा का और हम ज्यादा से ज्यादा टिकट, पूरा का पूरा टिकट बिकने का ये टाइम योजना हमने बनाया है.
सवाल है कि जिस तरह से आप लोगों ने मुहिम छेड़े हैं, इसको लेकर के राज्य सरकार या केंद्र सरकार के किसी मंत्रियों से आपकी मीटिंग हुई, बातचीत हुई?
नहीं, बोला ना आपको, अभी तक एक डिक्लेयर ही नहीं है बंद होता है क्या नहीं है. मैंने आपको क्या बोला, हमने सुना है सब जगह से, इनडायरेक्टली सुना है. इनको किसी को बताने का नहीं है, इनको कैबिनेट के सामने रखने का है खाली, ये बंद करो करके. लेकिन 3,500 करोड़ केरल गवर्नमेंट लेता है खाली खुद की, साल में 3,500 करोड़ रुपया प्रॉफिट में है केरल सरकार. हमारा गवर्नमेंट क्यों नहीं? वो खाली खुद की लॉटरी बेचते हैं और अपनी जो लॉटरी है महाराष्ट्र लॉटरी, ये महाराष्ट्र के ही बेचना चाहिए, ऐसा उनका कहना है. बाहर के राज्यों में क्यों नहीं? बाहर का राज्य अपने इधर बेच रहे हैं ना. अभी जो DRB ये जो लॉटरी चल रहे हैं, राजश्री गोल्डन ये जो चल रहे हैं ना, वो सरकारी लॉटरी है, उनका हमारा विरोध नहीं है उनको हमारा. लेकिन वो अपना उधर तिकीट क्यों नहीं जाता है? मिजोरम में क्यों नहीं जाता है? नागालैंड में क्यों नहीं जाता है? पंजाब में क्यों नहीं जाता है? गोवा में क्यों नहीं? इतने 12-13 राज्य लॉटरी है और 2 लाख तिकीट, 2 लाख तिकीट नहीं बेच जाता है, इसका मतलब क्या है? कोई ये अनागोंदी सब सरकार एकदम हे आहे, काही त्याच्याकडे बघत नाही. एसी मध्ये बसून फक्त तिकीट गेली पाहिजे, नाही तर बंद करणार. बंद कशी कराल? एवढी चांगली की परराज्यातले जे आहेत ना, जीएसटी ने, जीएसटी ईडी ने पण, ईडी ये लोग ने भी बोला है कि महाराष्ट्र सरीखा लॉटरी किधर भी नहीं है.
सर, एक लास्ट क्वेश्चन, आज के प्रेस conference के बाद आपका आगे का रणनीति क्या प्लान है? क्या किस तरह से आंदोलन को आगे बढ़ाएंगे?
हमारा अभी अजीत दादा के साथ मीटिंग है, अजीत दादा क्या बोलते हैं उसके ऊपर है. हमको अच्छा ऐसा लगता है कि अजीत दादा ऐसा नहीं करेंगे, उनको मालूम है सब, 10-15 साल वो फाइनेंस मिनिस्टर है, उनके ऊपर हमारा विश्वास है. वो लोग वो ये जो ये मिल रहा है रेवेन्यू, वो और बढ़ा के हम दे रहे हैं. हम क्या बोला, अभी 1.5 करोड़ मिल रहा है, 150 करोड़, हम 700 करोड़ आपको देगा, लेकिन हमको वो इसमें ले लो ना, जो आप बनाते हैं ना लॉटरी का जो रूल रेगुलेशन करते हैं, हमको ले लो ना. गवर्नमेंट के ऑफिस के नीचे एक स्टॉल देने को बोलो, क्यों नहीं जाएगा टिकट? आज कितने लोग को मालूम ही नहीं है गवर्नमेंट का टिकट है. गवर्नमेंट को टिकट, अपना गवर्नमेंट का टिकट कितने लोग को मालूम नहीं, ऐड ही नहीं करते. बाहर का राज्य के लोग कितना ऐड करते हैं.
आप क्यों नहीं करते? अजीत दादा को कितने बार बोला, उसने ऑर्डर भी दिया कमिश्नर को कि आप ऐड करो, क्यों नहीं ऐड करते? गवर्नमेंट का जितना बिल्डिंग है वो बिल्डिंग में एक पोस्टर लगाओ ना. हाँ, क्या 2 लाख टिकट कुछ भी नहीं सर. मैं तो बोलता इधर 500 रुपये टिकट है बाहर का राज्य का, 2000 रुपये, 1000 टिकट है अपना, खाली ज्यादा से ज्यादा 200 रुपया, 10 रुपये से 200 रुपये तक टिकट है, क्यों नहीं जाता है? अपना डेली सेल अच्छा है, 25% तो 30% है. बम्पर का सेल 70 तो 90% है. हाँ, 100%, 100% होना चाहिए सेल. कुछ भी नहीं, लोगों का टिकट 50-50 लाख टिकट है बाहर का राज्य का, हमारा खाली 2 लाख, 1 लाख 50,000, 25,000 टिकट है, क्यों नहीं सेल होता है? किसी को मालूम ही नहीं है, इनको बिजनेस करने का नहीं है, ये बिजनेस है.
सर, आपकी संस्था को कितना बेनिफिट हो रहा है लॉटरी के हिसाब से?
संस्था को यानी हाँ, हमारे मेंबर रहते हैं, वो मेंबर से हम सालाना फी लेते हैं, बाकी हमारा कुछ नहीं, फी जो मेंबर है उतने का.
आपकी जो संस्था है, सालाना फीस क्या है आप लोग की फीस क्या है सालाना?
हाँ, हमारा सालाना 300 है.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट, मी बोलतो, एक मिनिट. मग तुम्हाला काय करायचं करा. तुमच्याकडे सगळ्यांकडे तो प्रश्न आहे ना, त्याचं उत्तर देतो मी. उपस्थित पत्रकार बंधूंचं महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता युनियनचा अध्यक्ष म्हणून चंद्रकांत मोरे स्वागत करतो. आजचा विषय तेवढा ज्वलंत नाही असं सगळ्यांना वाटत असेल, पण आज ज्या योजना चालल्या आहेत सरकारकडे, लाडकी बहीण योजना, या योजना, त्या योजना, पैसे वाटायला त्यांच्याकडे आहेत आणि राज्य लॉटरी इथं महसूल मिळून देते आहे आणि ती बंद करायचं कट कारस्थान हे सरकार करते आहे. हे सरकार म्हणजे काय हे तुम्ही समजून घ्या सगळ्यांनी. 1998ला पण प्रमोद महाजन ज्या ज्यावेळी केंद्रात भाजपचं सरकार येते, केंद्रात आणि राज्यात पण आहे आता भरघोस मतांनी, त्या त्यावेळेला हा प्रश्न उपस्थित होतो. 1998ला पण पूर्ण देशात लॉटरी बंदी आणली होती, पण बाळासाहेबांनी त्याला विरोध केल्यामुळे त्या अध्यादेशाची होळी आम्ही युनियनच्या माध्यमातून लालबागला कृष्णा देसाई चौकामध्ये केली होती. त्याच्यामुळे तो त्यांना ते प्रस्ताव परत घ्यावा लागला. आणि ह्या वेळेला पण तसंच आहे. ज्या ज्या राज्यात भाजपचं सरकार आहे त्यांचा अजेंडाच आहे जुगार, त्यांना जुगार वाटतो, पण आमचा रोजगार आहे. याच्यावर अवलंबून हजारो लोक आहेत, पहिले लाखो लोक होते. ऑनलाईनला पण त्याच प्रकारे त्यांनी बंद केलं, त्याची सुरुवात आहे. संबंध नाही आता ऑनलाईनचा, हा पेपर लॉटरीचा विषय आहे, पण ऑनलाईनला 2-4% टॅक्स त्यांनी 28% लावला, त्याला जिजिया कर म्हणतात, आणि त्याच्यामुळे ती ऑनलाईन बंद केली. त्याच्यासाठी आम्ही फाईट पण केली. अरुण जेटली साहेब त्यावेळेला अर्थमंत्री होते देशाचे, त्यांना वारंवार भेटलो, सगळं निवेदन झालं. 3-4 महिने सगळ्या संघटना आम्ही दिल्लीत धडक मोर्चा दिला, पण काय उपयोग झाला नाही. एनकेन प्रकारे 2017ला ऑनलाईन राज्यातून बंद झाली. मग अनेक लाखो लोक ते अवलंबून होते, सुशिक्षित बेरोजगार, ते घरी बसले. आणि आज तोच प्रकार इथे राज्य लॉटरीकडे आलेला आहे. हे राजकारण आहे, एक मिनिट समजून घ्या, हे राजकारण कसलं आहे तर इथे बसलेल्या याचा मुख्य सूत्रधार तुम्हाला सांगतो मी. या सगळ्या पाठीमागचा मुख्य सूत्रधार आहे अप्पर सचिव ओम प्रकाश गुप्ता. मी जाहीरपणे सांगतोय, त्या सदर व्यक्तीला आम्ही भेटलो, एक कर्मचारी म्हणून तिथे बसलेले आहेत ओम प्रकाश गुप्ताजी, आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं मला, आम्हालाही लॉटरी बंद करायची आहे, 2-4 करोड रुपये आम्हाला मिळतात, <laughs> 2-4 करोड रुपये आम्हाला मिळतात, आता आम्हाला महसूल नको आहे. आणि ह्याच्या पाठीमागचा परत मला भरपूर बोलायचं, पण तुम्हाला घाई आहे,
अरे 5चा टाइम आहे.
प्रश्न विचारत क्या करेंगे अभी सब लोग आज एग्जैक्टली मैं डिटेल बता रहा.